नमस्कार मित्रांनो, तर लाईव्ह स्ट्रीम सुरू केलेला आहे आणि तुम्हाला या स्ट्रीममध्ये माझे जे काही स्क्रीन असेल ते विजिबल दिसत असेल. तर सध्या आपण आमच्या चॅनलमध्ये जाऊयात. तर बऱ्याच बांधवांनी हा चॅनल सबस्क्राईब वगैरे केलेला नसेल तर त्यांच्यासाठी हे सांगण्यात येते की <clears throat> या चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर काही बांधव त्यांची शंका परत परत विचारत आहेत. तर काही जणांना हे होत आहे, म्हणजे तोच तो व्हिडिओ परत हवा असतो. तर <clears throat> बऱ्याच जणांनी त्या व्हिडिओचा फायदा घेतलेला आहे आणि जर इथं चॅनलला जर बघितलं तर खूप काही व्हिडिओ टाकलेले आहेत मी आणि ते सर्व व्हिडिओ आहेत शेळीपालनचे. तर हे एक सांगायचं झालं. तर चला मित्रांनो, आपण एक हे बघूयात की ह्या व्हिडिओचा मेन उद्देश होता की शेळीपालन कर्ज योजना. तर बऱ्याच बांधवांना शेळीपालन हे वगैरे करायचं असतं किंवा <clears throat> त्यांना म्हणजे इनिशियली भांडवल वगैरे हवं असतं, परंतु त्याच्यासाठी त्यांना कुठून हे आणायचं किंवा पैसा वगैरे किंवा काय, तर त्याचं काही अनुभवच नव्हता. तर आपण इथे डिरेक्टली जाऊयात आणि बऱ्याच बांधवांनी लाखामध्ये किंवा बऱ्याच ह्याच्यामध्ये योजना अनुदान घेतलेलं आहे आणि <clears throat> त्या जर आपण व्यवस्थित गव्हर्नमेंटच्या वेबसाईटला जर गेलो तर तिथं त्यांनी ह्या योजनेची सर्व काही माहिती एकदम व्यवस्थित दिलेली आहे. म्हणजे तुम्ही जर का हे सुरू वगैरे केलं तर सेवन्टी फाय पर्सेंट तुम्हाला अनुदान दिले जाते आणि जिथे काही तुमच्या गोष्टी असतील, कंडिशन्स असतील, तर त्याच्यासाठी त्यांनी हे कंडिशन्स ठेवलेत की जो अर्जाची तारीख होती पंधरा डिसेंबर <clears throat> ती वाढून परत अठरा डिसेंबर ही केली आहे. त्याच्यानंतर काय काय आहे त्याच्यामध्ये कंडिशन्स, तर ह्याच्या सर्व माहिती ह्या वेबसाईटला दिलेली आहे. तर ह्या योजनेमध्ये वेगवेगळ्या योजना आहेत की दहा प्लस एक शेळी गट म्हणजे <clears throat> तर ह्या योजनेमध्ये कोणते बांधव ह्याच्यामध्ये बसतात. तर ह्याच्यासाठी त्यांनी फिक्स कंडिशन लावली की ही जी योजना घेणार आहे त्याचं एक कार्ड असावं, बी पी एलचं कार्ड असावं, तसंच तो अल्पभूधारक असावा, म्हणजे त्याची जमीन वगैरे जास्त नसायला पाहिजे. म्हणजे अशा काही योजना असतात की दिसायला वरून भारी दिसतात, पण ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस त्याचा पैसा तसा पाहिजे तसा येत नाही. परंतु जर काही शेतकरी बरोबर त्या ह्याच्यामध्ये बसत असतील तर तुम्ही ट्राय करा, तर बरेच जण बांधव घेत आहेत. तसेच दुधाळ जनावरांसाठी पण इथे योजना आहे. इथे पण पंच्याहत्तर टक्के शासनाकडून अनुदान दिले जातं, तर पंचवीस टक्के लाभार्थ्याला द्यावं लागतं. तर गाय गटासाठी म्हणजे किती रक्कम दिली जाते, तर एक लाख सतरा हजार एवढं मिळू शकतात जास्तीत जास्त, किंवा म्हैस गटासाठी एक लाख चौतीस हजार गव्हर्नमेंटकडून मिळू शकतात.
तर दहा प्लस एकशे शेळी गट योजना ही अनुसूचित जमातीसाठीच आहे फक्त आणि त्यांच्यासाठी किती टोटल रक्कम आहे सत्याहत्तर हजार रुपये मिळू शकतो. तसेच कुक्कुटपालन ही पण योजना आहे, याच्यासाठी गव्हर्नमेंट पन्नास टक्के अनुदान देतं आणि पन्नास टक्के तुम्हाला स्वतः द्यावे लागतात. तर मित्रांनो, ह्या अशा खूप काही योजना आहेत. तर तुम्ही गव्हर्नमेंटच्या ह्यालामध्ये जाऊन तिथे तुमचं सर्व जर व्यवस्थित भरलं तर तिथून तुम्हाला सर्व काही आयडिया येऊ शकते. तसेच <clears throat> तुमचा जो काही डेटा वगैरे असतो तो लेटेस्टच आहे का याचंही चेक करावी, कारण इथे बरेचदा तुम्हाला एका वेबसाईटवरून दुसऱ्या साईटकडे नेले जाते. तर बघा, इथं महाराष्ट्र शासन जवळपास पंच्याहत्तर टक्के अनुदान द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि <clears throat> त्याच्यासाठी जर तुमच्याकडे अशा प्रकारचे जर डॉक्युमेंट्स असतील आणि तुम्ही जर हे सर्व काही केलं असेल तर नक्कीच तुम्हाला ह्या योजनेतून <clears throat> बराचसा फायदा होऊ शकतो. तर काय होतं की आपण फक्त बाकीच्या गोष्टी करतो पण रिअलमध्ये सर्व काही फक्त लक्षात राहत गोष्टी करतो पण रिअलमध्ये सर्व काही. तर तुम्ही जर असं केलं तर एक पंच्याहत्तर टक्के जर गव्हर्नमेंट देत असेल तर अशा योजनांचा लाभ घ्यायला शकेल. तसेच तुम्हाला इथे एक कर्ज वगैरे पण मिळू शकतं जवळपास पंधरा लाख किंवा पन्नास हजारापासून इथे. परंतु हे जे आहे <clears throat> ह्या गोष्टी वरून वरून भारी दिसतात, पण ज्यावेळेस तुम्ही रिअल हे करायला जाता त्यावेळेस थोडीशी अडचण होऊ शकते. तर नेटवरती असे बरेच ब्लॉग आहेत, तिथून तुम्ही हे भरू शकता किंवा तुमचं जर एक सेतू कार्यालय वगैरे असेल तर तुम्ही त्या तिथे जाऊन हे तुम्ही भरू शकता. तर हे जो काय तुम्हाला तिथे डॉक्युमेंट्स वगैरे भरावे लागणार आहेत ते अशा स्वरूपाचे असणार आहेत. म्हणजे एक पी डी एफ फाईल घ्यावी लागणार आहे आणि नंतर त्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व काही माहिती फिल करायचं आहे फॉर्म व्यवस्थितरित्या. तसेच तुमच्या गावामध्ये किंवा प्रत्येक ठिकाणी बऱ्याच ठिकाणी तहसील ऑफिस वगैरे झालेले असतील तर तिथे जाऊन तुम्हाला हे भरावं लागणार आहे. तर इथे या ब्लॉगमध्ये माहिती दिली. पण मित्रांनो, काय आहे की <clears throat> नेटवर जी अशी माहिती असते ही फक्त वरून वरून माहिती असते, पण ज्यावेळेस तुम्ही रिअलमध्ये अप्लाय करायला जाता, हे तुम्ही कुठल्या पण वेबसाईटवर क्लिक करा, हे फक्त ते असं देतात माहिती वगैरे. आता यांनी काय काय दिले आहे की कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहेत त्याच्यासाठी.
तर अशी पण कागदपत्रे तुमच्याकडे असली म्हणजे प्रत्येकडे असते आधार कार्ड, पासपोर्ट, बँक सगळं घेतोय. पण ॲक्च्युली मेन तुम्हाला ह्या महाराष्ट्राच्या गव्हर्मेंट वेबसाईटला जावं लागतं आणि तिथून तुम्हाला तुमचा फॉर्म भरावा लागतो. तर बघा, आपलं हे देवेंद्र फडणवीस, नंतर एकनाथ शिंदे, अजित पवार इथे सर्व आहेत. इथे लॉग इन करून तुम्हाला अकाउंट वगैरे बनावं लागतं. आणि आता गव्हर्मेंटच्या खूप काही इथे स्कीम आहेत, जे इथे सर्वच आहे. तुमचं आधार कार्ड, बँक काय असेल ते, शेतीविषयी, वॉटर रिसोर्सविषयी, industry, M I D C, forest, जंगलाविषयी आहे. त्याच्यानंतर डिपार्टमेंट ऑफ कोऑपरेशन म्हणजे टेक्स्टाईल, खादी उद्योगाबद्दल आहे, घराबद्दल, घरकुलं किंवा कोणाचे रस्ते वगैरे. तर बघा, मी नुसतं स्क्रोल करतोय तर इथं एवढ्या मोठ्या वेबसाईट आलेल्या आहेत आणि इथं प्रत्येक वेबसाईटमध्ये आतमध्ये डिटेल जाता येते. तर इथेच आपले कोणती तरी गव्हर्मेंटसाठी पण एखादी <clears throat> scheme असू शकते शेळ्यांसाठी हे ते. तर ह्याचं जास्त करून तर तुम्ही तहसीलमध्ये जाल त्यावेळेस आयडिया येईल. परंतु तिथे पण काय होतं की आजकाल बरेचसे एजंट राहतात आणि ते एजंटचं काम असतं की तुमच्याकडून पैसे घ्यायचे, मग त्याच्यातून हे करायचं. पण त्यांना कसं एक डिटेलमध्ये सर्व काही माहिती असते, त्यामुळे ते एक तुमची हेल्प पण करतात. तर इथे <clears throat> तुम्हाला गव्हर्मेंटचं सगळं काही माहिती मिळून जाईल. इथं आता आपलं आहे ॲनिमल हजबंडरी डिपार्टमेंट. तर ह्याच्यामध्ये शा शासनाने काय काय हे काढलेत ते बघूयात आपण. तर आता ही एक P D F file download होईल आणि <clears throat> त्या फाईलमधून आपण बघूयात गव्हर्मेंटने आणखी काय काय नवीन <clears throat> योजना वगैरे काढल्या. तर आता ही फाईल डाउनलोड झाली तर मी ओपन करतो. तर अशा रीतीने तुम्हाला इथे सगळं काही गव्हर्मेंटचे जी आर वगैरे जे काय आहे ते सर्व काही दिसून येईल. तर मित्रांनो, असे प्रोसेस राहते. तर तुम्ही जर तुमचे सेतू कार्यालय किंवा जे काय पंचायत समिती असते तिथं जाऊन जर हे सर्व काही भरलं तर तुम्हाला नक्कीच हमखास लोन मिळेल आणि तुमच्याशी फायदा होईल. तर चला, परत एकदा माझ्या चॅनलवर येतो आणि चॅनल सबस्क्राईब करा. इथे मी तशी काय माहिती मिळेल तर व्हिडिओ वगैरे टाकत जाईल. Thank you, bye bye.